समर्थ. सुखी जीवनासाठी जे उपाय करायचे असतात म्हणजे नित्य नियमाने जर आपण हे आपल्या घरामध्ये करत आलो तर आपल्या घरामध्ये निश्चितच शांतता लागते. वादविवाद असतात, कटकट असतात, नकारात्मक शक्ती असते, पूर्णपणे बाहेर जाते, घरामध्ये सुख समृद्धी नांदते. बघा, पैसाच सगळं काही नाही. ज्या घरामध्ये पैसा असतो त्या घरामध्ये सुख नसतं, म्हणून पैसाही तेवढाच महत्त्व आहे. कष्ट केल्यावरच आपल्याला पैसा मिळतो आणि आपल्या घरामध्ये ते सुख शांती राहिली, आरोग्य चांगलं राहिलं तर आपण भरपूर पैसे कमवतो, त्याच्याने आपण सुखी राहतो. पण हे उपाय पण आपल्याला तेवढेच महत्त्वाचे आहे. बघा, हे उपाय केल्याने तुम्हाला धन दौलत तर जास्त मिळणार नाही, पण आत्म्याला शांतता लागेल, तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी निश्चितच राहणार. बघा, त्याच्यातलं पहिलं तुम्हाला सांगते, घरात नेहमी आपल्या देवांजवळ किंवा तुळशीजवळ तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. म्हणजे हा नियमच करा की आपल्याला रोज म्हणा किंवा गुरुवारच्या दिवशी आठवड्यातून एक वेळेस आपल्या घरामध्ये तुळशीजवळ किंवा आपल्या देवांजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा हा वंशाची वृद्धीसाठी असतो, म्हणजे आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसुद्धा होते. या दिव्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि आपले जे आलेला पैसा असतो तो स्थिर राहतो. म्हणून देवीला प्रसन्न करण्यासाठी तुपाचा दिवा निश्चित निश्चित लावावा. दुसरं म्हणजे तुळशीला रोज पाणी अर्पण करायचं, तुळशी मातेची पूजा करायची, कारण की त्याच्यातून भरपूर प्रमाणात ऑक्सिजन आपल्याला प्राप्त होत असतं. म्हणजे आपल्या घरातल्या जे लोकांचं आरोग्य आहे ते चांगलं राहतं. त्यामुळे तुळशीची पूजा रोज करायची, दिवा लावायचा आणि त्या ठिकाणी गुरुवारच्या दिवशी आवर्जून आपल्याला तुळशीला कच्चं दूध अर्पण करायचं आहे. असं म्हणतात की गुरुवारच्या दिवशी जर कच्चं दूध अर्पण केलं तर लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि आपल्या घरातला पैसा स्थिर राहतो. तिसरं जे आहे म्हणजे सकाळच्या टायमाला आपल्या घरामध्ये सकाळ किंवा संध्याकाळी तुम्हाला शंखनाद करायचा आहे. बघा, शंखनाद केल्याने जी आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती आहे ती पूर्णपणे बाहेर जाते आणि शंखनाद केल्याने घर प्रसन्न होतं, वातावरण शुद्ध होतं आणि भगवंतांना ते म्हणजे शंखनाद केल्याने आपल्या घरामध्ये प्रसन्नता येते. त्यामुळे जर तुमच्या घरामध्ये वाजणारा शंख असेल तर निश्चितच सकाळ किंवा संध्याकाळी एक वेळेस तुम्ही निश्चितच तुमच्या घरामध्ये शंख वाजवायचा आहे. तिसरा म्हणजे सकाळी उठून घरात झाडू मारताना, आता ज्या वेळेस आपण आपला पहिला झाडू घरामध्ये मारत असतो त्यावेळेस झाडू मारताना तुम्हाला काय म्हणायचं आहे की माझ्या घरातली दरिद्रता, माझ्या घरातली नकारात्मक शक्ती बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे, असं आपल्याला झाडू मारताना म्हणायचं आहे. तर सातवी गोष्ट सांगते, देवघरात म्हणजे जे आपलं देवघर आहे, भरपूर ठिकाणी बघा देवघर असतं, काही काही स्त्रियांना वेळ नसतो, काही काहींना वेळ असतो, तरी सुद्धा देवघरामध्ये भरपूर प्रमाणात धूर असते, देवांना म्हणजे पिवळपणा आलेला असतो, ते जे कापड असतं त्या ठिकाणी त्याच त्याच उदबत्त्या लावून लावून तिथं भरपूर प्रमाणात घाण साचलेली असते किंवा भरपूर प्रमाणात तिथं घाण असते, ती आवरली जात नाही, त्यामुळे सुद्धा आपल्या घरात नकारात्मक शक्ती पसरते आणि आपल्या घर कसं म्हणजे घरामध्ये प्रसन्नता वाटत नाही. त्यामुळे आपलं जे देव आहे, देवघर आहे ते नेहमी स्वच्छ ठेवायचं आहे. तिसरं त्याच्यातलं दुसरं सांगते, घराच्या भिंतीवर म्हणजे आपली जी घराची भिंत आहे, उत्तर दिशेची भिंत, त्या उत्तर दिशेच्या भिंतीवर कुबेर देवांचा फोटो लावायचा आहे. कुबेर देवांचा फोटो लावायचा किंवा कुबेर यंत्र मिळतं बघा, ते लावलं तरीसुद्धा चालेल. नाही तर जी आपली उत्तर दिशेची भिंत असते त्या ठिकाणी वाहणारं पाणी, धबधब्याचं पाणी लावल्याने त्याचे सकारात्मक फायदे आपल्याला खूप चांगल्या प्रकारे दिसून येतात. आणि तिसरं म्हणजे बघा, झोपताना जे आपले पाय, आपलं जे डोकं असतं ते नेहमी दक्षिणेकडे पाहिजे. झोपताना दक्षिणेकडे डोकं ठेवा, म्हणजे झोपताना नेहमी आपलं डोकं हे दक्षिणेकडे यायला पाहिजे आणि पाय उत्तरेकडे यायला पाहिजे. दुसरं म्हणजे धनसंपदा आणि समृद्धीसाठी, म्हणजे आपल्या घरामध्ये धनसंपदा वाढण्यासाठी व समृद्धी वाढण्यासाठी. बघा, धनसंपदा अशीच वाढत नाही, कष्ट केल्यावरच धनसंपदा आपल्या घरामध्ये येते. त्यामुळे आपण ज्या वेळेस कष्ट करतो त्यावेळेसच आपल्या घरामध्ये धनसंपदा येते. पण या गोष्टीसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे, म्हणून करून घ्यायला काहीच हरकत नाही. बघा, तर मुख्य दरवाजाजवळ शुभ लाभ म्हणजे जो आपला मुख्य दरवाजा आहे त्याच्यावर तुम्ही तो नित्यनेमाने पुसायलाच पाहिजे. त्याला म्हणजे त्याच्यात जी धूर असते ती जमा झालेली धूर काढून घ्यायची, त्याच्यावर शुभ लाभ हे लिहायचं आहे. रोजच्या रोज आपल्या दरवाजाची पूजा करायलाच पाहिजे. म्हणजे हे केल्याने आपल्या घरात धनसंपदा नाही वाढणार, पण लक्ष्मी मातेचं आगमन निश्चित होणार आणि घर हे प्रसन्न तुमचं होणारच. त्याच्यातलंच अजून दुसरंच तुम्हाला सांगते, घरात लक्ष्मी कुबेराची मूर्ती ठेवायची. जे आपल्या उत्तर दिशा आहे ती कुबेरांचं स्थान आहे, म्हणजे त्या ठिकाणी कुबेर देवतांचा वास असतो. लक्ष्मी माता सुद्धा त्याच ठिकाणी स्थिर असते, म्हणून जे उत्तर दिशा आहे ती खूप शुभ मानली गेलेली आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला कुबेर देवांची जर मूर्ती असेल तुमच्या घरामध्ये ती नक्कीच ठेवा, नाही तर तुम्ही फोटो सुद्धा लावू शकता. तिसरं म्हणजे तिजोरीचं जे आपली जी तिजोरी आहे ती तिजोरी आपल्याला उत्तर दिशेकडे ठेवायची आहे. म्हणजे उत्तर दिशेकडे जर ठेवली तर ती आपली तिजोरी उघडताना उत्तर दिशेकडे उघडायला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला तिजोरी ठेवायची आहे. म्हणजे तिजोरी म्हणजे कपाट ठेवायची आहे, किंवा तुमच्या घरामध्ये छोटासा डब्बा वगैरे असेल तो ठेवला तरी सुद्धा चालेल. घरामध्ये नेहमी शुक्रवारी किंवा मंगळवारी कुमकुम आचमन करायचं. कुमकुम आचमन का करावं बरं? कुमकुम आचमन दुर्गाष्टमीच्या दिवशी केलं जातं. कुमकुम आचमन शुक्रवारी मंगळवारी केलं जातं. म्हणजे कुंकवाने देवीवर अभिषेक केला जातो. आपली जी देवी असते, आपली कुलदेवी असो, तुमच्या घरात कुलदेवी असेल, मातीची म्हणजे मूर्ती असेल, लक्ष्मी मातेची मूर्ती असेल किंवा अन्नपूर्णा असेल, त्याच्यावर कुंकवाने अभिषेक करायचा असतो. कुंकवाने अभिषेक केल्याने ती जी मूर्ती असते ती जागृत होते. ती जागृत झाली की ती कुंकू खूप प्रभावशाली होतं आणि आपलं रक्षण करतं, सौभाग्य अखंड राहतो. देवीची जर आपण खूप प्रमाणात आराधना केली तर निश्चितच देवी प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. त्यामुळे कुमकुम आचमन शुक्रवारी, दुर्गाष्टमीला किंवा मंगळवारच्या दिवशी आवर्जून कुठल्याही वेळेला केला तरी सुद्धा चालेल, पण कराच. असते ज्या ठिकाणी आपण पैसे ठेवले जातात बघा, तिजोरीमध्ये पैसे ठेवतो तर ते तिजोरीमध्ये आपल्याला असं सांगितलेलं आहे की एक कवडी ठेवायची, परत गोमती चक्र ठेवायचे, हळदीची एक गाठ ठेवायची आणि नंतर ना लाल कलरची पिशवी ठेवायची. म्हणजे लाल कलरची पिशवी का ठेवावी, तर त्याच्यामध्ये जे आपण साचवलेले पैसे आहेत ते ठेवण्यासाठी. साचवलेले पैसे त्यामध्ये का ठेवावे, तर आपले पैसे म्हणजे स्थिर राहतात, त्यांना बरकत येते असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणून लाल कलरची पिशवी आपल्याला ठेवायची आहे आपल्या तिजोरीमध्ये. दुसरं म्हणजे आपल्या घरामध्ये नेहमी पाण्याचे झरे, म्हणजे पाणी वाहणारच पाणी, स्तब्ध पाणी नाही, वाहणाऱ्या पाण्याचे झरे आपल्याला उत्तर दिशेला लावायचे आहे. खूप शुभ मानलं गेलेलं आहे. नंतर आपल्याला घरात पाण्याचं नंतर पैशाची पिशवी लाल किंवा ठेवावी. आठवड्यातून एकदा, म्हणजे आपल्या घरामध्ये आठवड्यातून एक वेळेस गुगुळ असतं बघा, लोभान असतं, ते घ्यायचं, गौरी पेटवायची, शेणची गौरी भेटते, त्याच्यावर लोभान टाकायचं, पिवळ्या कलरची मोहरी टाकायची आणि संपूर्ण घरामध्ये आपल्याला धूप द्यायची आहे. महिन्यामध्ये तुम्ही हे करून बघा, कारण की हे केल्याने वातावरण प्रसन्न असतं, जीवजंतू जे असतात, सूक्ष्म जीवाणू असतात ते मरतात त्यापासून आणि घरातलं वातावरण म्हणजे शुद्ध होतं, नकारात्मक शक्ती बाहेर जाते, घरामध्ये प्रसन्नता वाटते आणि घरात प्रसन्नता वाटली म्हणजे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते, म्हणजे जे आजार असतात ते बाहेर जातात, लक्ष्मी माता प्रसन्न होते. त्यामुळे गुगुळचा जो धूप आहे तो नेहमी आपल्या घरामध्ये महिन्यातून एक वेळेस फिरवला पाहिजे. म्हणजे आलेल्या गेल्याची जी दृष्ट असते ती लागत असते, ती निघून जाण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा असतो. त्यामुळे गुगुळची धूप आपल्याला आपल्या घरामध्ये फिरवायची असते. दुसरं म्हणजे बघा, पैशांची पिशवी किंवा कापूर आणि लवंग, कापूर आणि लवंग नेहमी आपल्या घरामध्ये जाळायचे. संध्याकाळच्या टायमाला, शनिवारी किंवा मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही रात्रीच्या टायमाला संपूर्ण घर आवरून झाल्यानंतर छोटासा तुकडा घ्यायचा कापूरचा आणि 2 लवंगा त्याच्यावर जाळायच्या. याच्याने खूप चांगले रिझल्ट आपल्याला प्राप्त होत असतात. त्यामुळे हे करायचंच. आपल्या घरामध्ये अन्नधान्य जे असतं त्याला बरकत राहते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. त्यामुळे हा उपाय आपल्याला करायचा आहे. नंतर ना आपल्याला काय करायचं, शनिवारच्या दिवशी, जे शनिवार असतो त्या दिवशी आपल्या घरातले जे आजारी व्यक्ती असेल किंवा मुलं आजारी असेल, चिडचिड करत असतील, त्यांच्या अंगावरून एखादी छोटीशी चपाती उतरवायची 7 वेळेस आणि काळ्या कलरचा कुत्रा असतो त्याला खाऊ घालायची. असं केल्याने त्याची दृष्ट उतरते, त्याचे चिडचिडपणा वगैरे तो असतो तो शांत होतो. त्यामुळे शनिवारच्या दिवशी आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहेत. दिवशी आपल्या घरामध्ये हनुमान चालीसा वाचायला सुरुवात करा, कारण की हनुमान चालीसा आपल्या घरामध्ये जर दर मंगळवारच्या दिवशी आपण वाचलं, आपले तुमचे मुलं असतील, तुमचे मिस्टर असतील, त्यांना वाचायला लावायची. याच्याने आपल्या घरातली इडापिडा जाते, दुःख जे म्हणजे अचानक येणारे जे संकट असतात ते नाहीसे होत असतात. त्यामुळे दर मंगळवारच्या दिवशी आपल्याला दुर्गा म्हणजे हनुमान चालिसा वाचायचीच आहे. वेळ असेल तर नक्कीच वाचा, कारण की खूप फायदे आहे चालिसा वाचण्याचे. दुसरं म्हणजे घरामध्ये ज्या आपल्या वस्तू असतात बघा, फुटलेले मूर्त्या असतात, म्हणजे मूर्त्या भंग झालेल्या असतात किंवा फोटो असतात ते तुटलेले असतात, त्यांच्या काचा फुटलेल्या असतात किंवा भरपूर प्रमाणात आपल्या घरामध्ये रद्दी असेल किंवा आपल्या घरामध्ये पेपर असतील किंवा तुमचे ग्रंथ असतील तुटलेले फाटलेले असतील तर ते विसर्जन करून टाका. इकडे तिकडे म्हणजे झाडाजवळ ठेवू नका, पाण्यामध्ये विसर्जन करा. असं केल्याने तुमच्या घरातली नकारात्मक शक्ती बाहेर जाते. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्या घरामध्ये ठेवायच्या नाही. नंतर ना दुसरं, रात्री झोपताना पाण्याचा एक ग्लास आपल्याजवळ ठेवायचा असतो. का ठेवायचा? कारण की पाण्यामध्ये नकारात्मक शक्ती अब्झॉर्ब करण्याची भरपूर प्रमाणात ताकद असते, म्हणजे नकारात्मक शक्ती ती भरपूर प्रमाणात खेचत असतं. त्यामुळे ते पाण्याचा ग्लास एक आपल्या घरामध्ये कुठं पण ठेवू शकता तुम्ही. एखाद्या कलश असतो, तांब्याचा कलश असतो, त्याच्यामध्ये ठेवला तरीसुद्धा चालेल. आणि सकाळी उठून ते पाणी कुठल्याही झाडाला टाकून द्यायचं. दुसरं म्हणजे घरात काचेचे बाऊल किंवा म्हणजे घरामध्ये आपले घर जे असतं त्या ठिकाणी तुम्ही काचेचं बाऊल, त्याच्यामध्ये छोटीशी फिश टाकू शकतात किंवा फिशचं स्टँड ठेवू शकतात. त्याच्याने सुद्धा आपल्या घरामध्ये समृद्धी येते. आणि आपलं जे म्हणजे ते फिश असतात म्हणजे मासे असतात, त्यांना जर आपण खायला दिलं तर आपलं कर्ज कमी होतं असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे घरात दर शुक्रवारी फुल उधळा, म्हणजे घरामध्ये दर शुक्रवारच्या दिवशी जी आपली देवी असते, आपली कुलदेवी असते, त्या ठिकाणी अत्तर किंवा सुगंधित वातावरण आपल्या घरामध्ये करा. त्याच्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि आपल्या कुलदेवीचा जर आशीर्वाद आपल्यासोबत राहिला तर आपल्याला कशाचीच कमतरता राहत नाही. त्यामुळे भरपूर प्रमाणात कुलदेवीची सेवा करा, दुर्गा सप्तशती वाचा, तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. आणि दुसरं म्हणजे आता घरात नियमित गंगाजल शिंपडायचं आहे. आपल्या घरामध्ये जर तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर नित्य नियमाने सकाळ किंवा संध्याकाळच्या टायमाला थोडंसं गंगाजल रोज घरामध्ये शिंपडा. याच्याने तुमच्या घरात कितीही करणारा असो, तंत्रबांधा करणारा असो, नजर दृष्ट लागणारा असो, संपूर्ण निघून जाईल. त्यामुळे आपल्या घरामध्ये संपूर्ण घर पवित्र होण्यासाठी गंगाजल आपल्या घरामध्ये शिंपडायचं असतं. मंगळवारी हनुमान चालिसाचं पठण करायचं हे सांगितलं. सकाळी संध्याकाळच्या टायमाला पाणी अर्पण करा. सकाळी आपण ज्यावेळेस उठतो त्यावेळेस हा नियम करायचा की सकाळच्या टायमाला आपल्याला सूर्यनारायणाला पाणी अर्घ द्यायचं आहे. पाणी अर्पण केल्याने आपले जे आजार असतात ते नाहीसे होतात, कारण की सूर्यकिरणातून जे किरण बाहेर पडतात ते आपल्या शरीराला टच होतात आणि आपल्या शरीरातले जे आजार असतात ते नष्ट होतात. आपल्या डोळ्याची म्हणजे आपल्या डोळ्यांची रोशनी असते ती चांगली होत असते. त्यामुळे सूर्यनारायणाला पाणी द्यायचा, अर्पण करायचा आणि पाणी अर्पण झाल्यानंतर आपण ज्यावेळेस आपण पाणी अर्पण करतो त्यावेळेस मंत्र म्हणायचा, ओम सूर्य नारायणाय नमः असा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. करून बघा, खूप सुंदर अनुभव येईल. कारण की भरपूर जण सूर्यनारायणाला जर पाणी टाकलं तर असं सुद्धा म्हणतात की त्यामुळे आपलं तेज वाढतं, आपली प्रगती होते, आपल्याला यश प्राप्त होतं. त्यामुळे सूर्यनारायणाला पाणी अर्पण केलं जातं. तर तुम्ही सुद्धा सूर्यनारायणाला पाणी अर्पण करा.
नंतर दर बुधवारच्या दिवशी गणपतीला म्हणजे गणपती बाप्पांना म्हणजे जो बुधवार असतो तो गणपती बाप्पांचा असतो आणि बुधवारच्या दिवशी गणपती बाप्पांना जर आपण दुर्वा अर्पण केली तर आपल्या कामना पूर्ण होतात, संकट दुःखांचा नाश होतो. कारण की गणपती बाप्पा हे संकट निवारणारे देवता आहे. त्यामुळे आपल्याला बुधवारच्या दिवशी एक का असेना पण दुर्वा अर्पण करायची आहे गणपती बाप्पांना. दर गुरुवारच्या दिवशी तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये जा, त्या ठिकाणी पिवळ्या कलरचं वस्त्र, पिवळ्या कलरची फुलं, केळी वगैरे एक बी अर्पण केली तरी सुद्धा चालेल. हा अन्नदान म्हटलं गेलेलं आहे. आणि म्हणजे गुरुवार म्हटला तर आपल्या म्हणजे गुरूंचा वार असतो, त्या दिवशी भरपूर प्रमाणात गुरूंची सेवा करा, गुरूंची आराधना करा, घरामध्ये विष्णू सहस्त्रनाम लावा, नाही तर गुरूंचा तारक मंत्र आहे स्वामी समर्थांचा तो लावा, किंवा गुरूंची जे तुमचे गुरु असते त्यांचं नामस्मरण करा. ह्या सगळ्या गोष्टी केल्याने तुम्हाला खूप चांगल्या मनाला समाधानी वाटेल आणि तुमचं मन प्रसन्न होईल. नकारात्मक शक्ती बाहेर जाईल, सकारात्मक शक्ती तुमच्यात प्रवेश करेल. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. नवीन संधी हवी असेल तर रात्री देवीची उपासना करा. बघा, नवीन संधी म्हणजे आपल्याला काहीतरी चांगला स्रोत कामानिमित्त म्हणजे काम करणारा, आपल्याला काहीतरी काम मिळण्यासाठी तुम्ही देवीची उपासना करा. म्हणजे देवीची उपासना खूप फलदायी असते. दुर्गाष्टमीच्या दिवशी जर तुम्ही देवीची उपासना केली तर खूप फलदायी असते आणि देवी माता आपले मनातली कामना निश्चितच पूर्ण करत असते. बघा, श्री सुक्त किंवा कनकधारा स्तोत्र हे नेहमी आपल्या घरामध्ये सकाळी, संध्याकाळी किंवा शुक्रवारच्या दिवशी आवर्जून शुक्रवारच्या दिवशी हे स्तोत्र तुम्ही यूट्यूबवर लावू शकता, टीव्हीवर लावू शकता किंवा तुम्ही स्वतः तुम्हाला वाचता येत असेल तर कनकधारा स्तोत्र, श्री सुक्त हे जर आपल्या घरामध्ये नित्यनियमाने पठण झाले तर आपल्या घरामध्ये पैशाची कधीच कमतरता राहत नाही, त्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला करायलाच पाहिजे. शनिवारी झाडू दान करा. म्हणजे शनिवारच्या दिवशी बघा झाडू जर दान केला तर खूप चांगलं म्हटलं गेलेलं आहे. आणि मंदिरात जर आपण 3 झाडू दान केले तर आपल्या जीवनातील जे कष्ट आहे, दुःख आहे ते निवारण होत असतं, आपल्या घरातली दारिद्रता बाहेर जाते. म्हणून गुपित दान म्हणजे 3 झाडू तुम्ही मंदिरात, कोणत्याही मंदिरात दान करू शकता. नंतर ना पंचमुखी हनुमानचे म्हणजे जे पंचमुखी हनुमान असतो तर नोकरीसाठी शत्रू म्हणजे जे शत्रू तुम्हाला त्रास देत असतील त्यांच्यापासून तुम्हाला सुटका मिळण्यासाठी, त्यांचा त्रास कमी होण्यासाठी पंचमुखी हनुमंतांची आराधना करा, ते निश्चितच आपल्या धावेला येतात असं म्हटलं गेलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे शुभ लाभ किंवा स्त्रीयंत्र तिजोरी ठेवा. म्हणजे जे तुमची तिजोरी आहे त्या ठिकाणी शुभ लाभ किंवा स्त्रीयंत्र ठेवा, खूप चांगला अनुभव येईल तुम्हाला. बुधवारी हिरवा कपडा घालावा आणि पाणी घरात सकारात्मक ऊर्जेसाठी सांगते, मुख्य दरवाजा म्हणजे आपला जो मुख्य दरवाजा असतो त्या ठिकाणी रुद्राक्षाचं तोरण लावा. बघा, रुद्राक्षाचं तोरण किंवा कवड्याचं तोरण लावल्याने त्या घरामध्ये जे येणारा व्यक्ती असतो त्याची जे नजर असते, त्याचे जे विचार असतात त्या क्षणी नष्ट होतात आणि आपल्या घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करत नाही. त्यामुळे ते आणि त्या बघा कवडी ही देवीला प्रिय आहे आणि रुद्राक्षसुद्धा खूप शुभ आहे. त्यामुळे रुद्राक्षाचं किंवा कवडीचं तोरण आपल्या घरामध्ये निश्चित लावा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. दुसरं म्हणजे मुख्य जो दरवाजा असतो, आपला जे उंबरा असतो त्या ठिकाणी जे आपण पावलं लावतो बघा, याची पावलं लावतो प्लास्टिकची, ती लावू नका. ते प्लास्टिकची पावलं लावल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मकच म्हणजे नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करेल. त्या ठिकाणी भले तुम्ही आपलं हे असतं कुंकवाचं स्वस्तिक काढा, ते पावलं काढून, किंवा तुमच्याकडे चांदीची असतं तर चांदीची लावू शकता. घरात पार्थिव शिवलिंग बघा, घरामध्ये जर आपण पार्थिव शिवलिंग ठेवलं तर भगवान शिवांचा आशीर्वाद आपल्यासोबत राहतो. तसा पण एक लोटा जर वाहिल्यावर सुद्धा भगवान शिवांचा आशीर्वाद राहतो. पण पार्थिव शिवलिंगाचं खूप महत्त्व आहे. पार्थिव शिवलिंग जर तुम्हाला भेटलं आणि पार्थिव शिवलिंग जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये स्थापित केलं तर त्या घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही, भगवान शिवांचा आशीर्वाद राहतो आणि आपलं घर नेहमी सुख समृद्धीने भरलेलं असतं. त्यामुळे हे सगळे उपाय करून बघा, श्रद्धेने करा, आत्मविश्वासाने करा, मनातल्या कामना निश्चित पूर्ण होतील. साधे सिंपल उपाय आहे, कोणीही करू शकतं, त्याला पैसे वगैरे लागणार नाही, फक्त आपल्या शरीराला थोडंसं त्रास तुम्हाला द्यायचा आहे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणण्यासाठी. माझा चॅनल आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.